नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, पहलगामच्या घटनेनंतर भारताच्या पंतप्रधानांनी ज्या पद्धतीची धमकी दिलेली आहे पाकिस्तानला आणि त्यानंतर पाकिस्तानमध्ये जी पळापळ सुरू झालेली आहे, अक्षरशः रडकुंडीला आल्यासारखे पोकळ धमक्या भारताला पाकिस्तान द्यायला लागलंय. गंमतच वाटते मित्रांनो, पण घाबरलीत किती ते पण कळतं. म्हणजे पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी भारताचं लक्ष पाकिस्तानच्या 5-6 मोठ्या शहरांवर आहे इथपर्यंत भाष्य केलंय, पण तरीही भारताला आम्ही चोख प्रत्युत्तर देऊ, आमच्यावर हल्ला करण्याची हिंमत कोणी करू नये, भारताने असं म्हटलेलं नाही. पण जर कोणी असं साहस केलं तर त्याला पाकिस्तानकडून चोख उत्तर दिलं जाईल असं सगळं पाकिस्तान म्हणत असला तरी पाकिस्तान किती घाबरलेला आणि भेदरलेला आहे हे सहज लक्षात येऊ शकतं. खुद्द पाकिस्तानचे पंतप्रधान शहाबाज शरीफ यांनी याविषयी कुठचीही पहलगाम प्रकरणावर कुठलीही थेट राजकीय वाटावी अशी प्रतिक्रिया सुद्धा द्यायचं टाळलेलं आहे. आणि अर्थात त्यात चूक काहीच नाही, कारण पाकिस्तानमध्ये लोकशाही, पंतप्रधान, सरकार, मंत्रिमंडळ हा एक देखावा आहे, तिथे राजकीय नेतृत्व राहिलेलं नाही. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये किंवा भारत आणि पाकिस्तान असे दोन देश झाल्यानंतर लियाकत अली नावाचे जे पंतप्रधान होते त्यांची ताबडतोब मर्डर करून पाकिस्तानच्या लष्करशहांनी तिथे कायमचा जो कब्जा मिळवलेला आहे ते आजपर्यंत चालू आहे. दाखवायला, जगाला दाखवायला तिथे लोकशाही नांदवली जाते, निवडणुका घेतल्या जातात, पण तिथल्या लष्करशहांना मंजूर असेल असाच नेता पंतप्रधान वगैरे होऊ शकतो. जर तसं झालं नाही तर त्याला ढोंगणावर लाथ मारून बाजूला केला जातो. अगदी मी पत्रकार असल्याच्या कालखंडामध्ये निदान दोन असे नेते ज्यांना हाकून लावलेलं मी स्वतः बघितलेलं आहे. म्हणजे माझ्या पत्रकारितेच्या काळातले एक झियाउल हक आहेत आणि दुसरे काल परवाचे परवेज मुशर्रफ आहेत.
सगळी सूत्र म्हणजे पंतप्रधान असो, मंत्रिमंडळ असो, सरकार असो, नोकरशाही असो, ही सगळी लष्करशहांच्या इशाऱ्यावर कठपुतळीसारखी नाचत असते. आणि त्यामुळेच आपले अधिकार किती मर्यादित आहेत, आपण लष्करशहांच्या मर्जीवर आपल्या राजकीय आणि सत्तेवर आणि पदावर आहोत याची प्रत्येक राज्यकर्त्याला जाणीव असते. जेव्हा असा एखादा राज्यकर्ता जर लष्कराला चॅलेंज करायला लागला, त्याची अवज्ञा करायला लागला, त्याला उचलून तुरुंगात टाकण्यापर्यंत त्यांची मजल जाते. याचं सगळ्यात मोठं जिवंत उदाहरण झुल्फिकार अली भुत्तो आहे. 71च्या युद्धामध्ये भारताकडून पाकिस्तानचा दारुण पराभव झाल्यानंतर तिथले लष्करशाह याया खान यांना जीव मुठीत धरून पळावं लागलं. त्यांनी सगळीच्या सगळी सत्ता ही झुल्फिकार अली भुत्तो यांच्याकडे सोपवली आणि स्वतः सगळ्या सत्तेतून बाजूला झाले. झुल्फिकार अली भुत्तो यांनी मूर्खपणा केलाच. शेवटी एक गोष्ट असते, माणूस जेव्हा तो लबाडी करायला जातो तेव्हा तो स्वतःसाठी खड्डा खणत असतो आणि भुत्तो यांनी सुद्धा स्वतःसाठी खड्डा खणला. याया खान बाजूला झाल्यानंतर जे कोणी ज्येष्ठ असे सेनाधिकारी होते त्यांच्यात अत्यंत कनिष्ठ असलेला, तुलनेने वयाने लहान असलेला जनरल जियाउल हक याला झुल्फिकार अली भुत्तो यांनी पाकिस्तानचा सरसेनापती केला. त्यांची अपेक्षा अशी होती की ज्येष्ठ आणि आधीपासून सेनेत मुरलेले जे अधिकारी आहेत त्यापैकी कोणाला आपण बढती दिली आणि सरसेनापती केला तर तो उद्या आपल्याला आधीच्या लष्करशाहांसारखा बाजूला करून सगळी सत्ता काबीज करून बसेल. पण नेमकी तीच गोष्ट जियाउल हक यांनी केली. आपल्याला बढती मिळेपर्यंत आणि त्या पदावर पोहोचेपर्यंत जियाउल हक हे प्रेसिडेंट झालेल्या भुत्तो यांच्याशी एकनिष्ठ राहिले. पण जसं त्यांनी पाकिस्तानी लष्करावर आपली हुकूमत प्रस्थापित केली तेव्हा लवकरच लष्कराने उठाव केला आणि भुत्तो यांना भ्रष्टाचारी आणि देशद्रोही ठरून भर चौकामध्ये फासावर लटकवलं होतं.
पण झिया हे त्याच वाटेने गेले. सांगायचा मुद्दा असा की ती चूक पुढे नवाज शरीफ यांनी केली. नवाज शरीफ यांनी सुद्धा पाकिस्तानी सेनेमध्ये पंजाबी सेनाधिकाऱ्यांचं वर्चस्व आहे, त्याला शह द्यायचा म्हणून जे निर्वासित म्हणून आलेल्या परवेज मुशर्रफ या सेनाधिकाऱ्याला सरसेनापती बनवलं आणि एक वेळ अशी आली की नवाज शरीफ यांना तुरुंगात टाकून परवेज मुशर्रफ हे पाकिस्तानचे लष्करशाह झाले, लष्करी हुकुमशाह झाले. हे सतत चालू राहिलेलं. कुठलाही राजकीय पक्ष पाय धरून काय काय ते पाळमुळं जमिनीत रोवून पाकिस्तानच्या राजकारणात उभा राहू शकला नाही. ज्या वेळेला झियाउल हक ते झियाउल हक यांची हुजरेगिरी करत करत नवाज शरीफ यांनी आपलं राजकारण सुरू केलं होतं, पण त्यांना नवाज शरीफ यांना परवेज मुशर्रफ यांनी सत्तेतून बेदखल केलं. तेव्हा आज कोण त्यांचाच बंधू शहाबाज शरीफ हा पाकिस्तानचा पंतप्रधान आहे, पण त्यालाही माहिती आहे आपण कठपुतळी आहोत, आपण बोलका बाहुला आहोत. कारण या सगळ्यांना भुत्तोंचे वारस शरीफ या मंडळींना बाजूला करून यांच्या राजकारणाला शह देण्यासाठी लष्करानेच, तेव्हा मला वाटते बाजवा हे तिथले लष्कर प्रमुख होते, त्यांनी क्रिकेटपटू असलेल्या इम्रान खानला राजकारणात प्रस्थापित केलं, पंतप्रधान केलं. पण परत एकदा वेळ आली की आपल्या लोकप्रियतेच्या बळावर आपण लष्कराला वेसण घालू शकू अशा भ्रमात इम्रान खान होता. आणि इम्रान खान जेव्हा लष्कराला वेसण घालायला बघू लागला तेव्हा त्याच्यावर आरोप ठेवून त्याला तुरुंगात टाकण्यापर्यंत लष्कराची मजल गेली. कारण पाकिस्तानमध्ये खरा राजकारणी पक्ष जो कोण असेल तर पाकिस्तानची सेना आहे. त्यांच्या इशाऱ्यावर नाचू शकतो असाच राजकीय नेता पाकिस्तानामध्ये राज्य करू शकतो. राज्य करू शकतो म्हणजे बोलका बाहुला म्हणून राज्य करू शकतो. आणि म्हणून आत्ता पहलगाममध्ये जे काय घडलेलं आहे त्यानंतर भारताने धमकी दिली असताना पाकिस्तानचा पंतप्रधान चकार शब्द बोलू धजावलेला नाही. कारण लष्कराच्या मनात काय आहे ते शहाबाज शरीफ यांना माहिती नाहीये. आणि म्हणूनच लंडनमध्ये जाऊन स्थायिक झालेले माजी पंतप्रधान आणि शहाबाज यांचे बंधू खरे राजकारणी नवाज शरीफ विनाविलंब इस्लामाबादला येऊन दाखल झालेले. त्यांची अपेक्षा आहे की कदाचित यातून आपण मार्ग काढू शकू. खरं म्हटलं तर नवाज शरीफ यांच्यावर देखील असंच संकट कोसळलं होतं. पण एक गंमत यावेळेला मोठी आहे की असीम काय तो आहे ना, आसिफ मुनीर नावाचा जो आत्ताचा पाकिस्तानचा सरसेनापती आहे, त्याच्यामध्ये एवढा दम नाहीये किंवा एवढा अनुभव पण नाहीये की तो पाकिस्तानमध्ये स्वतःला लष्कर शाह म्हणून घोषित करेल. कारण आजचा पाकिस्तान हा 10, 15, 25 वर्षापूर्वी जसा एक संघ होता तसा राहिलेला नाही. मध्यंतरीच्या काळात तालिबान आणि अफगाणिस्तान या राजकारणामध्ये पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तानमधले मौल्ला मौलवी धर्मांध यांचे जे साटोलोटं झालं होतं, त्यामुळे पाकिस्तानची समाजव्यवस्था अक्षरशः खिळखिळी होऊन गेलेली आहे. तालिबान कोण, तहरीके तालिबान पाकिस्तान कोण, अफगाण तालिबान कोण, बलुची कोण, हे इतके गट आपसातच लढत असतात की त्यातून सरकार चालवणं अवघड होऊन बसलेलं आहे. सध्या बलुचिस्तान हा पाकिस्तानचा सगळ्यात मोठा भूप्रदेश आहे, पण त्याची सगळी जी नैसर्गिक संपत्ती आहे ती वापरून पाकिस्तानने बलुची लोकांवर अन्याय केला अशी तिथल्या लोकांची धारणा आहे. म्हणून गेल्या अनेक वर्षापासून तिथे जी बंडखोरी चालू आहे तिला आता चांगलं स्वरूप आलेलं आहे आणि त्यांनी पाकिस्तानी सेनेला हैराण करून सोडलेलं आहे. अफगाण तालिबान आणि पाकिस्तानी तालिबान आणि बलुची मिळून पाकिस्तानी सेनेला दे माय धरणी ठाय करून सोडलेलं आहे. मध्यंतरी बलुचिस्तानला काहीतरी 150-200 ट्रक पाठवलं सामान, ते ट्रक बलुचींनी लुटले आणि ते ट्रक घेऊन जाणाऱ्या पाकिस्तानी सैनिकांना ढोंगणाला पाय लावून पळायची पाळी बलुची बंडखोरांनी आणली. इतकी शूर सेना आहे पाकिस्तानची. आज भारताला धमकावणारे जे पाकिस्तानी पत्रकार आणि राजकीय नेते आहेत त्यांनाही बलुचिस्तानमधली परिस्थिती माहिती नाही असं नाही. मग अधूनमधून अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जातात.
आत्ताची गोष्ट नाही, मला वाटतं तेव्हा परवेज मुशर्रफ यांना पण दुबईला पळून जावं लागलं होतं आणि ते दुबईत असताना उरी किंवा काय तो हा उरीचाच प्रसंग घडला होता. तेव्हा परवेज मुशर्रफ स्वतः परागंदा झाले होते पाकिस्तानहून, पण दुबईत बसून धमक्या देत होते की भारताने अणुबॉम्बच्या धमक्या देऊ नयेत, पाकिस्तानकडे पण अणुबॉम्ब आहे आणि पाकिस्तानचा अणुबॉम्ब म्हणजे काय दिवाळीचा फटाका नाहीये, आम्ही पण भारतावर अणुबॉम्ब टाकू शकतो, अशी धमकी परवेज मुशर्रफ त्यांना स्वतःच्या देशात स्थान नसताना देत होते. पण अखेरीस मोदी सरकार आल्यानंतर परवेज मुशर्रफचे पण डोळे उघडले होते आणि म्हणून जेव्हा भारताने एअर स्ट्राईक केला त्यावेळेला पाकिस्तानमधले काही मुखंड अणुबॉम्बच्या धमक्या देत होते, त्यांना कानपिचक्या देत परवेज मुशर्रफ म्हणाले होते की तुमच्याकडे अणुबॉम्ब असून किती आहेत, भारतावर तुम्ही अणुबॉम्ब टाकाल पण भारताने अणुबॉम्बचा वापर केला तर पाकिस्तानचं नामो निशाण नष्ट होईल, हा इशारा परवेज मुशर्रफ यांनी दिलेला आहे. आणि त्यामुळे आज सुद्धा पाकिस्तानमधले काही दीड शहाणे जे अणुबॉम्बच्या धमक्या देतात त्यांच्यात तेवढी हिंमत होती तर एअर स्ट्राईक झाला तेव्हा अभिनंदन वर्धमानला परत पाठवण्याची नामुष्की त्यांच्यावर का आली? अवघ्या 24 तासात भारतीय हवाई दलाचं जे विमान पाकिस्तानच्या प्रदेशात कोसळलं त्यातून बचावलेला भारतीय पायलट स्क्वॉड्रन लीडर कोण तो अभिनंदन वर्धमान, औषा मिशावाला आठवत असेल तुम्हाला, त्याला 24 तासात भारतात पाठवायची धमकी देण्यात आली होती आणि पाकिस्तानने 24 तासात त्याला परत पाठवला होता. आणि पाठवला नसता तर भारताने लाहोरवर हल्ला केला असता, इस्लामाबादवर हल्ला केला असता. ही भीती पाकिस्तानच्या मंत्र्याने पाकिस्तानी संसदेत व्यक्त केली. तेव्हा ह्या पोकळ धमक्या आणि डरकाळ्या पाकिस्तान फोडतोय त्याचं कारण पाकिस्तान आणि तिथले नेते, लष्करी अधिकारी कमालीचे भयभीत झालेले आहेत. कोणी आमच्यावर हल्ला केला, तसं धाडस केलं तर त्याला चोख उत्तर मिळेल, ही जी भाषा आहे ही पोकळ भाषा आहे. आणि त्याचं खरं कारण असं की पाकिस्तान आज पूर्णपणे दिवाळखोर झालेला आहे, दिवाळखोर झालेला आहे. आणि भारत पूर्णपणे युद्ध करून पाकिस्तानचे तुकडे करायच्या प्लॅनिंग मध्ये आहे, याचा सुगावा पाकिस्तानला लागलेला आहे. आणि भारत पूर्ण ताकदीने युद्धाच्या तयारीत आहे ह्याच्या सूचना सुद्धा पाकिस्तानला मिळालेल्या आहेत.
अभिनंदन वर्धमान याला 24 तासात पाठवला तेव्हा भारताने 24 तासात परत पाठवा अशी धमकी दिली होती नुसती, बाकी काही केलं नव्हतं. पण पाकिस्तान भयभीत का झाला होता? कारण पाकिस्तानला तेव्हा अमेरिका, रशिया वगैरे वगैरे देशातून सूचना मिळाल्या की जर अभिनंदनला तुम्ही तात्काळ परत पाठवला नाहीत तर पाकिस्तानवर भारत हल्ला करणार आहे. आता हे अमेरिका, रशिया वगैरे युरोपमधल्या देशांना कळलं कुठून? तर भारताने आपल्याकडे दिल्लीत असलेल्या परदेशी राजदूतांना स्पष्टपणे बोलवून सांगितलं की 48 तासात पाकिस्तानमध्ये असलेले तुमच्या देशाचे नागरिक असतील त्यांना सुखरूप बाहेर काढा, कारण त्यानंतर त्यांच्या सुखरूप राहण्याची गॅरंटी भारत देऊ शकत नाही. याचा अर्थ सरळ होता, भारताने अमेरिका, इंग्लंड वगैरे देशांना स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की भारत अभिनंदन वर्धमानसाठी पाकिस्तानवर हवाई हल्ला करण्याच्या तयारीत आहे. आणि ती सूचना या विदेशांकडून, युरोपीय देशांकडून, अमेरिकेकडून पाकिस्तानला मिळाल्यानंतर पळत पळत 24 तासाच्या आत अभिनंदन वर्धमानला वाघा बॉर्डरवर आणून मोकळा करण्यात आला होता. इतके भित्रे आणि भेदरलेले पाकिस्तानी सेनापती आणि राज्यकर्ते आज जेव्हा धमक्या देतात तेव्हा ते मनातून किती घाबरलेले आहेत त्याचा अंदाज येतो. त्यांच्या बॉडी लँग्वेज मधून कळतं की पाकिस्तान कमालीचा घाबरलेला आहे, कमालीचा घाबरलेला आहे. रात्री काळोखातून एकटा जाणारा माणूस जोर जोराने गाणं म्हणतो तसा पाकिस्तानी अधिकारी, पत्रकार आणि काही राजकीय नेते ज्या भारताला धमक्या देत आहेत चोख उत्तराच्या, त्याचा अर्थ ते भेदरलेले आहेत, घाबरलेले आहेत. कारण मोदींची भाषा बदललेली आहे. मला आठवतं जेव्हा पुलवामा झालं, ते पुलवामा झाल्यानंतर मोदींची अशीच एक जाहीर सभा होती. आज जसं काल मला वाटते बुधवार की गुरुवारी मधुबनी बिहारमध्ये एका जाहीर सभेत बोलताना नरेंद्र मोदींनी सांगितलं की इनकी बची कुची जमीन जो है वो भी मिट्टी में मिला देंगे. असाच इशारा पुलवामा नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केरळमधल्या एका जाहीर सभेतून दिला होता.
जिन्होंने हमला किया है उनके आका और हुक्मरान सुन ले और समझ ले कि बहुत जल्दी इसका करारा जवाब आपको मिल जाएगा. हे केरळच्या एका सभेतूनच मोदींनी सांगितलं होतं. आणि आज म्हणजे आत्ता पहलगामच्या घटनेनंतर मोदींनी मधुबनीमध्ये जाहीर सभेत भाषण करताना काही इंग्रजी भाषेतली वाक्य उच्चारली, ती जगाला उद्देशून केलेली भाषा होती आणि त्यातून जो इशारा दिला तोच दिल्लीमध्ये, देशाच्या राजधानीमध्ये परदेशी राजदूतांना बोलावून भारताचे परराष्ट्र मंत्री आणि भारताचे सुरक्षा सल्लागार जी सल्ला मसलत करतायत त्यातून काही गोष्टी ह्या वेगवेगळ्या देशांना समजावल्या जात आहेत आणि आपोआपच त्या देशांना मिळालेल्या माहितीची काही गोष्टी ह्या पाकिस्तानपर्यंत पोहोचतायत आणि पाकिस्तानला समजलेलं आहे की भारत पूर्ण ताकदीनिशी पहलगामचा बदला घ्यायला तयारी करतोय. पण तयारी करून पाकिस्तानला भारत मारणार असेल तर त्याला उत्तर देण्या इतकी तयारी सुद्धा पाकिस्तान करू शकत नाही, इतकी दयनीय अवस्था पाकिस्तानची आहे. रणगाडे, विमान, चिलखती दळ ही चालवायला जे इंधन लागतं, पेट्रोल डिझेल, त्याचा साठा पाकिस्तानकडे नाहीये. युद्ध सुरू झालं तर 2 ते 3 दिवसामध्ये पाकिस्तानकडचा इंधनाचा साठा संपून जाईल. पाणबुड्या, युद्ध नौका चालवायच्या त्यासाठीचं इंधन नाहीये. मैदानी लढाईसाठी जे तोफ गोळे लागतात, वेगवेगळी दारुगोळा लागतो, त्याचा साठा पाकिस्तानकडे नाहीये. आणि चीनची अवस्था सध्याच्या अमेरिकन टॅरिफमुळे इतकी वाईट आहे की चीन आपल्या मित्र शेजाऱ्याला पाकिस्तानला मदत करेल अशी ही परिस्थिती नाहीये. आणि त्यामुळे ज्या काय हवेतल्या गप्पा पाकिस्तान करतो आहे ते पाकिस्तान भेदरल्याचं लक्षण आहे. भयभीत झालेला पाकिस्तान हे बोलतोय इतकाच त्याचा अर्थ आहे. पण एक गोष्ट साफ आहे, पाकिस्तानला भारत काय करू शकतो हे पूर्णपणे माहिती आहे. कारण एअर स्ट्राईकच्या वेळेला भारत किती सज्ज आहे हे अनेक देशांनी पाकिस्तानला समजावलेलं आहे आणि त्यातले बहुतेक देश आज या क्षणी उघडपणे जाहीरपणे भारताच्या समर्थनाला उभे राहिलेले आहेत. अनेक मुस्लिम देश पण यावेळेला भारताच्या सोबत आहेत.
ब्रिटन आणि अमेरिका यांनी तर सरकारी पातळीवर भारत योग्य कारवाई करेल आणि भारताकडे आमची सहानुभूती आहे हे जाहीरपणे सांगून टाकलेलं आहे. आणि त्यामुळे पाकिस्तान सैरभैर झालेला आहे. घाबरला का आहे? त्यांची पाटलोण ओली झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. यापेक्षा आत्ता जास्त बोलत नाही. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.